पूर्वी शासकीय सर्व कार्यालयात खोट्या कामाला झाकून पैसे घ्यायचे, पण मागील तीन वर्षापासून वसमत पासून ते मुंबईपर्यंत या कार्यालयात उघडपणे पैसे घेतले जातात. सरकार नावाचं सरकार राहिलं नसून खादी कपड्यातील दुकानदार असल्याची खंत व्यक्त करून यांना पळवून लावायचे असेल तर ऐंशी टक्के गरिबांनी महाविकास आघाडीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांनी केलं. वसमत येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं सामाजिक न्याय विभागाची कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेचे उद्घाटन भीमराव हत्ती हंबीरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी जयप्रकाश दांडेगावकर पुढे म्हणाले की, राज्याची वाटचाल सध्या अधोगतीकडे सुरू आहे, त्यामुळे ही स्थिती सुधारवण्यासाठी कधी कधी घरी बसलेल्या पैलवानालाही कुस्तीत उतरावं लागतं, असं म्हणून वसमत विधानसभा निवडणुकीत दोन हात करण्याचे संकेत दिले. मनुवादीकडे नेण्याच्या वृत्तीला जोपर्यंत आंबेडकरी जनता प्रखर विरोध करणार नाही तोपर्यंत याचे समूळ उच्चाटन होणार नसल्याचे श्री दांडेगावकर म्हणाले. यावेळी भीमराव हत्ती हंबीरे यांनी मार्गदर्शन करताना शरद पवार फुले शाहू आंबेडकर विचारांचे वारसदार कसे होते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अजितदादा पवारसारखा पुतण्या फुटून जातीवादी विचारांसोबत जातो. सुप्रिया सुळे यांना केंद्रीय मंत्रिपदाची ऑफर दिली जाते, मात्र शरद पवार म्हणतात मी एकटा राहीन पण फुले शाहू आंबेडकरांचे विचार सोडणार नाही. तसेच गुंड वाळू माफियांना पोसणारी माणसं या वसमत तालुक्याने कधी पाहिली नाही. हे चित्र जर बदलायचे असेल तर आंबेडकरी जनतेने जयप्रकाश दांडेगावकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी वसमत व औंढा तालुक्यातील सामाजिक न्याय विभागाचे पदाधिकारी यांची नेमणूक करण्यात आली. तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. यावेळी भास्करराव कुर्हे, यशवंतराव उबारे, चंद्रमुनी मस्के, दिवाकर पुंडगे, दौलत हुंबाड, श्याम कदम, प्रकाश इंगळे, रुपेश कदम, विजयकुमार एंगडे, श्रीरंग थोरात, रमेश काटके, सुभाष मस्के, एल आर कांबळे, मिलिंद लांडगे, सुरेश दवणे, बबन शिंदे यासह आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी यांची उपस्थिती होती.
टक्के फक्त कागदावर बजेट राहील, एस टीला तेरा टक्के राहील, आपणाला तेरा टक्के राहील, प्रत्यक्षात तिजोरीत पैसा नसल्यानंतर हे मिळणार नाही. म्हणून ही अगदी घडी शेवटची आहे की यांना हाकलून दिलंच पाहिजे.
मग कधी कधी घरी बसलेल्या पहिलवानाला सुद्धा कुस्तीत उतरावं लागतंय. ती वेळ माझ्यावर यावेळी जनतेनं आणली. जमत नाही, तुम्हालाच कुस्ती लढावं लागते. मी लढायला तयार आहे, फक्त साथ तुमची पाहिजे. टक्केवारीचा प्रश्न वसमतमध्ये नाही, मुंबईपर्यंत कशी टक्केवारी आहे दोन तीन उदाहरणं आपणाला दादाने सांगितले. हे फार अगदी म्हणजे थोडी माहिती तुम्हाला दिली. गेल्या तीन वर्षामध्ये जेवढा भ्रष्टाचार झालाय तेवढा सत्तर वर्ष देशाला स्वतंत्र झाल्यापासून झाला नाही, इतकं मोठं प्रमाण याचं वाढलंय. लोकांच्या प्रश्नाकडे कोणाचं लक्ष नाही, लोकांच्या समस्याकडे लक्ष नाही, शेतकऱ्याकडे लक्ष नाही, शिक्षणाकडे लक्ष नाही. तीस तीस टक्के मास्तराच्या जागा रिकाम्या, तीस तीस टक्के दवाखान्यातल्या जागा रिकाम्या. आणि कशाची प्रगती करते हे सरकार आणि काय काम करते? लोकांच्या आरोग्याच्या नुसत्या योजना जाहीर होत आहेत आणि दवाखान्यामध्ये माणसं नाहीत, शाळामध्ये शिक्षक नाहीत, ही प्रगती नाही. म्हणून आता हे झालंय, खूप झालंय. आपण सगळ्याच विचारवंत माणसांनी एकत्र आलं पाहिजे आणि उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये किमान दोनशे आणि शक्य झालं तर दोनशेच्या पुढच्या जागा ह्या महाविकास आघाडीला आणून द्या. आपल्या दादा पण उशक्काल होता होता ही जी काळ रात्र आलेली आहे, तर ही काळ रात्र संपवायची असेल तर ही जबाबदारी गरीब माणसाची आहे. आजही इमानदारी, मैत्री आणि शत्रुत्व हे गरीब माणसातच शिल्लक आहे, मोठ्यामध्ये अजिबात नाही. मोठ्यामध्ये शत्रुत्वही नाही, मित्रत्वही नाही, फक्त लाभ काय होतो हे बघतात, हा व्यवहार बघतात, फायदा काय होता बघतात. म्हणून माझं ऐंशी टक्के आपण ग्रामीण आणि गरीब माणसं आहोत. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की मला तुमच्या ऐंशी टक्केचा प्रतिनिधी म्हणून पाठवा. मी या सगळ्या प्रश्नाची उकल करण्याची धमक ठेवतो. फार लांबलचक बोलत नाही.
अनिता चव्हाण.